आताच म्हणलं होतं ना मी, कमेंट तिथं केलती. म्हणजे दादा विचारली ती लाईव्ह कधी, म्हणलं हे काय चालू करतोय <laughs> लगेच. राम राम, नमस्कार. झालं का जेवण? Okay, like done. लाईकचं काय नाही हो. हा, आमचे झाले. तुमचे झाले का जेवण? आत्ताच जेवण करून म्हणजे 8:30 पर्यंत झालं जेवण. हो का? झाले म्हणा की.
या या, बसा जोडीनं.
हो.
हं?
फ्रीज चालू करायचं का आपले?
करा की, कर.
माझे ठेवतो.
ठेव, कर.
कोणता खटका आहे?
खालच्या कडच आहे हे, इथं बॉर्डला आहे त्या.
तिथे
हा, इथं बॉर्डर आहे. उभा आहे का त्याच्या खालच्या कडच आहे. फ्लॉवर भाजी, चपाती, मसाले भात. अरे वा. जय भीम ताई, ज्योतिताई, जय भीम. विष्णू भाऊ कोणत्या कोपऱ्यात बसले? विष्णू भाऊ आहेत की ते जरा सर्दीनं बेजार केलं हो.
कायला घेता तमाशा आपला.
जय भीम, जय भीम. लाईक डन, धन्यवाद ताई. जेवण झालं का ज्योती ताई? सर्वांना.
कोणत्या दादाचं लग्न? माझं? मी
कोणत्या दादाचं लग्न? प्रॉब्लेम येत आहेत. आम्ही इकडे रस्त्याकडे आहोत. पहिलं लाईव्ह आपण घरात घेत होता, इकडं दुकानाकडे आलोय मी.
माझं लग्न झालं का विचारते.
हो का? मी पसरलं जेवण चालू आहे दादा.
एक काय पोरगी ठेपा एक काय का?
बर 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 बर. विष्णू दादाचं होय. विष्णू दादाला काय इकडे काय जे लग्नाला आणलं तर काय त्यांना दोन लेकर आहेत की. विष्णू काका, काय तुमचा मोबाईल होणार आहे? आला होता.
गुत तर.
मला सब करा. मी म्हटले सॉरी सब सब मी सब करत नाहीत कोणाला. आहे आहे का मुलगी ताई माझ्यासाठी? शेरेना, हाय शेरेना ताई, दिसत नाही लाईव्हला. हा, तिकडे घराकडे आहे ते, आम्ही इकडे अलीकडे आहोत. मी शेरेना आहे. बरं माळी काका, बर बर बर. दिसली की बा तुला बोललो की मी. अरे दवा दवा लय गोल गोल फिरतय. देवा, हा, अरे देवा, गोल गोल फिरतय.
एक दोन.
आहे ना दादा, सांगा कशी पाहिजे मुलगी पाहिजे, कशी मुलगी पाहिजे? संजय काका हॅलो. विष्णू काका नमस्कार. मुलगी कुठे बघायची आता?
थोडं मोठं बोला.
जाऊ द्या बाई, लई गोल गोल फिरते. जाऊ दे बाई, गोल गोल फिरते म्हणाली. होत आहे थोडा वेळ चालल पुन्हा. हसा हसा हसायला लागले तुम्ही. तुमच्या मनाने बघा की एखादी मस्त दीपिका, अनुष्का, करीना सारखी. बाय बाय करा बाय बाय करा सगळ्यांनी म्हणती. विनायक भाऊ आले का? या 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 या. हो का?
बाबा घरी.
बाय बाय सगळ्यांना. कालिया बाबाची लाईव्ह बघितली का? बघितली तर आता शेतामध्ये होता थोडी थोडी. हो ना.
तिला लवकर पळायला लागलं विनायक शेठ. तुम्ही नव्हते का त्याच्या लाईव्हला?
कुठं नव्हतं की मग एडिटिंग करत नव्हतं का? एडिटिंग करत नव्हतं का?
बिलारीची संपली.
गोल गोल फिरतय, गोल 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 फिरायले अजून. गोल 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 गोल. एखादा ब्लॉक करा ना विष्णू भावना. आता उद्या उद्या. आज ते वेळ आमावस्याचा केलाय. बिना शेपूट वाघ, नमस्कार सचिन दादा.
नाही दिसतंय.
आशीष प्रसाद, और भैया भैया और welcome. और बताइए, क्या हाल है आपका? कहाँ हो गया क्या? कहाँ खो गया? देखो भैया, आपको लाइक फॉलो कर दिया हूँ, आप थोड़ा चेक कर लीजिए. ओके ओके प्रसाद जी, करता हूँ. अगर आपका चैनल रहेगा तो मैं रिटर्न करता हूँ. विष्णू काका काय कुठं आहे माझे काका? बा आहेत आहेत तिथे.
नका नको, दिसते आपली.
<laughs> हा, पांघरून घ्या. सचिन भाऊ नमस्कार.
तमाशाची जिंदगीचा बिना शेपटी वाघ.
शेरेना. संजय दादा नमस्कार. विष्णू भाऊ कुठे कुठे गेले आहेत? आहेत आहेत. ते काय जरा लाईक डन करून आलो दादा. ओके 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 ओके, धन्यवाद. झालं की जेवण सुनील दादा? विष्णू भाऊला बोलवा. दुखायला लागलं तर, तब्येत ठीक नाही जरा. थंडी वाजून येईल आणि ताप आलाय. सर्दी, थंडी, ताप झाला जरा. ते वातावरण बदल झाला ना जरा, त्याच्यामुळं जरा तब्येत बिघडली जरा.
हैराण परेशान पार कार्यक्रम झाला.
कुसुमताई.
नमस्कार, नमस्कार. हो सुनील दादा, आमचे झाले जेवण. तुमचं झालं का नाही अजून? आजची लाईव्ह काय नीट चालत नाही बाई. जा झोपा सगळ्यांनी.
बंद केली काय?
नाही चालू. एक मिनिट हं, एक मिनिट हं.
काय वाटलं ना मला.
एक मिनिटात आलो, कमेंट करा.
दिसतंय का व्यवस्थित? आवाज येतोय का? आवाज येतोय व्यवस्थित? काय नो दादा, नो मामा, ओनली काका. धन्यवाद सेरेना. जेवण झालं का सगळ्यांचं? किरण साहेब, जेवण झालं का? सुनंदाताई, तुमचं? काय म्हणते सेरेना? बाकी बाकीचे माकडं कुठे आहेत? नाही झालं का अजून? बर बर. काय म्हणता अजून मग? थंडी काय म्हणते तिकडं?
मी किती वाट बघित. सर दीदी कमेंट नाही समजली गाड्या तुझी. सर्दी पण झाली ताई नाही, छातीत कफ पण झाल्यासारखा झालाय, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय म्हणून निवांत पडलो होतो गोळ्या ते खाऊन. सर तुझी ती कमेंटच मला काही समजली नाही, कशी वाचायची. चालू द्या, चालू द्या किरण साहेब. नमस्कार तनुजाताई, लाईक केलं, धन्यवाद त्याबद्दल. झालं का जेवण? वाफ घ्या. हो, आता गोळी ते घेतली, आता वाफ घेऊ झोपायच्या टायमाला. नमस्कार ताई, नमस्कार. हो, मला थोडा अस्थम्याचा त्रासच आहे, या दिवसात त्रास होतो थोडा. वातावरण चेंज झालं का, हवा ते लागली का, ॲलर्जी आहे मला धुळीची त्याची. त्या दिवशी प्रवास झाला भरपूर आणि इकडे थोडी थंड हवा आहे जास्त. बऱ्याच दिवसापासून <clears throat> प्रवास नाही काय नाही, त्याच्यामुळे थोडा त्रास होऊ राहिला. आणि माझ्या गोळ्या त्या तिथंच राहिल्या, मी होतो तिथं. सर आजपासून सगळ्यांना काका बोलणार, <clears throat> no मामा नो दादा, ओनली काका. चालतंय चालतंय चालतंय. जेवण नाही झालं <clears throat> झालं. कोणाला बरं नाही दादा, माझीच थोडी तब्येत. <clears throat> हो, थोडा त्रास होतोय, एवढं काय नाही, <clears throat> पण थोडा धाप लागले होते, मग थोडा आराम केला करीत होतो ना. म्हणजे माळी दादा गेले, म्हणलं लाईव्ह वर चालू होते आता तोपर्यंत. <clears throat> हो काका, हो हो. कापराच्या वड्याचा वास का? बर बर चालतंय. आता किरण दादा का पण काका बोलू का? तुला वाटत तसं. तू म्हणली ना नो मामा नो दादा, सगळेच काका, मग काय. काय म्हणते सर्दी? सर्दी काय म्हणते? सर्दीना पार जाम करून टाकलंय. आता ना अचानक सगळं वातावरण चेंज झालं ना, आणि पाणी बदल झाला, प्रवास झाला, आणि या दिवसात मला थोडा त्रास पण जाणवतो, थोडा अस्थम्याचा त्रास आहे ना.
रिटर्न कधी? उद्या, उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी. बघू आता उद्याच्याला. किरण दादा, संजय दादा नमस्कार तनुजा ताईंकडून. कुसुम अक्का कुठं गेली काय माहित हो. तनुजाताई नमस्कार संजय भाऊंकडून. उद्या संध्याकाळी <clears throat> नाही, उद्या शक्यतो नाही, पण मग परवा सकाळी निघणार आहे तो. मग परवा सकाळीच निघन 8-9 वाजता. आज का हसी मजाक नाही बाबा, जाऊ द्या. काय येते नंतर का हसी मजाक करते, मी पुरता जाम झालं. हसी मजाक करायला स्टॅमिनाच नाही राहिला. तनुजाताई नमस्कार किरण भाऊकडून. दादा काळजी घ्या हो, टेक केअर, गुड नाईट. चालतंय ताई, काळजी आई, गोळ्या त्या घेतल्यात. <clears throat> आता वाफ घेणार आहे. मी येणार नव्हतो लाईव्हवर, पण ते माळी दादा पाणी <clears throat> motor चालू करायला गेले. म्हणलं चला तोपर्यंत बोलू. कुसुमताई पण पाणी भरत आहे. म्हणलं जर कोणीच नाही बोलायला मग कोणीच नाही राहणार लाईव्ह कंटिन्यू चालवायसाठी. किरण दादा तुम्हाला पण आज काका, आजपासून काका बर का, राग नका येऊ देऊ. बर बर. हा वाफेची गोळी नाही, वापस घेणार आहे. रात्री घेतली होती, मोकळं झालं. पण ते सकाळी लवकर उठलो 5 वाजताच, गेलो शेतात. मग सकाळी परत थंडी वाजली, थंडी लागली. आणि त्याच्यात त्यांच्या इकडं आज ते <clears throat> वेळ आमावस्या म्हणून एक सणासारखा साजरा करतात. <clears throat> मग दिवसभर त्याच्यातच गेला. संजय काका तिला विचारलं का तुम्ही? <clears throat> काय विचारायचंय? आपण जेवण करा किरण दादा. मी आत्ताच जेवायला <clears throat> जेवले का? सेरेना काय नाही बरं <clears throat> वाटत काका तुम्हाला? <laughs> काहीच बरं नाही वाटत. नमस्कार उमी दादा. दुपारी इंस्टावर सांगितले सेरेना. होक्का संजय काका, बरं बरं बरं. नमस्कार नमस्कार उमी दादा. संजय भाऊ, उमी भाऊ नमस्कार. झालं का उमी भाऊ जेवण?
छायाताई <clears throat> नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत. असं कसं काय दादा? <clears throat> असं जे आता. <clears throat> अमित भाऊ, संजय दादा नमस्कार. आज त्या मोबाईलचा डिस्प्ले गेला तर आज <clears throat> चा डिस्प्ले गेला तर आज लाईव्ह बंद होती. कोणाचा? आपल्या कुसुमताईंचा. छायाताई, दादा चॅनल जरूर चोरी केले की काय? नाही तर इकडं आलेलो आहे यांच्याकडं, <laughs> माळीदादाच्या तिकडं. दादा, नाही झालं जेवण तुमचं आणि माळी काका? झालं, आमचं झालं दादा जेवण. अरे यार, खूप प्रॉब्लेम हो राहिला. एक मिनिट. उद्या न्यू मोबाईल का मग? काय माहित. काय झालं दादा, तब्येत बरी नाही वाटतं? हो ना ताई, ते तिकडची सवय आपल्याला, इकडं मोकळ्या रानात आलो, पाणी चेंज झालं, प्रवास झाला, त्याच्यामुळे खूप त्रास हो राहिलाय. हा, ते फोन येतोय आधी मध्ये, रेंजचा प्रॉब्लेम आहे. नाही हो, मम्मीचा मोबाईलला असं आहे होय, मला वाटलं का कुसुमताईंचे. रिक्षाने खूप फोटो टाकले व्हॉट्सअपवर. कशाचे कशाचे टाकले? काय जमलं का? म्हणजे तुमची लाईव्ह ताब्यात. ते चंद्रकांत एम म्हणून कोणतरी त्याच्या.
हा, फोन आलता.
हा, दोन तीन ते तीनदा तीनदाच कट होतोय फोन.
पाणी गरम करायचं सांगितलं नाही. वा.
करू ते भरायली पाणी.
आपल्याला आता
बंदच करावं लागते, लाईव्ह चालू करतो पुन्हा.
सांगून राहत असेल.